पुढील नाम आहे सद्गती. सज्जनांना मोक्ष देणारा असा हा भगवंत किंवा नारायण आहे आणि सद्गती हेही त्याचेच रूप आहे. उत्कृष्ट गतिरूप मोक्ष हे ज्याचे स्वरूप आहे. शिवाय गती म्हणजे बुद्धी. उत्कृष्ट बुद्धीने युक्त सृष्टीत वर्तुळाकार गतीने सर्व काही सुलभ चालू असते, सुरू असते. प्रत्येकाला तो पूर्णत्व देतो. तो आपल्यालाही पूर्णत्वापर्यंत नेण्यासाठी उत्सुक आहे. मात्र आपण त्या नारायणाच्या दिशेने सतत जाण्याचा प्रयत्न तर निश्चितच करायला हवा. सद्गती म्हणजे नक्की काय? तर ईश्वर तटस्थपणे आमचे कर्म पाहत असतो आणि आम्ही जे कर्म करतो तसेच त्याचे फळ देतो. अर्थात हे विचार विनोबाजींनी सांगितले आहेत. पुढे पाहू. आपण आगीत हात घातला तर तो नक्कीच जळेल. ईश्वर तर निमित्त मात्र आहे. सद्गती आणि दुर्गती ह्या ईश्वराच्या मर्जीवर नाहीत, ती तर आपल्याच कर्मावर अवलंबून आहे. ज्याला मरणापूर्वी सद्गती मिळाली असेल त्यालाच ती मरणानंतरही मिळेल. मृत्यूनंतर सद्गती मिळेल किंवा नाही याचा निर्णय खरं तर इथेच म्हणजे मृत्यूलोकातच होतो. चित्तात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर भरला आहे तर मग सद्गती मिळेल का? तर नाही मिळणार. मन शांत आणि निर्विकार राहणेच सद्गती आहे. मनात प्रेम असेल, मन शांत असेल आणि त्यात क्रोध अगदी लवलेश मात्र सुद्धा नसेल, त्याला आज अगदी आत्ताच सद्गती मिळाली असे समजायला हरकत नाही. पुढील नाम आहे सत्कृती. या जगताची उत्पत्ती ही भगवंताची अत्यंत श्रेष्ठ आणि चांगली अशी सत्कृती आहे. ज्याची कृत्ये नेहमी चांगलीच असतात. चांगली कृत्ये करणारा त्याचे प्रत्येक कर्मसुद्धा दिव्यच आहे. म्हणूनच भगवंताने सांगितलं आहे की जन्म कर्मच मे दिव्यम. याची प्रत्येक कृती ही त्याची त्या त्या अवतारातील लीला आहे. योग्य दिशेने आपण काम केले तर आपल्याला फळ चांगलेच किंवा महानच मिळते. अर्थात ही योग्य दिशा देश काळाच्या अनुसारच निर्धारित होते. ज्ञानदेव म्हणतात, म्हणून जे जे उचित आणि अवसरे करूनही प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरिगा.
जे उचित असेल तेच माणसाने केले पाहिजे. आता ही झाली की सर्वसाधारण गोष्ट अशी की ही आज्ञा म्हणजे साधारण विधी आहे. मग त्या प्रसंग प्राप्त कर्मा कर्म करावे हा विशेष विधी झाला. निष्कर्ष हा की उचित कर्मामध्ये सुद्धा प्रसंग प्राप्त कर्मच निवडायला लागते. या व्यतिरिक्त ते हेतू हितही असावे लागते. म्हणजे सत्कर्माच्या तीन कसोट्या झाल्या. उचित कर्म, दोन प्रसंगानुकूल कर्म आणि तीन निस्वार्थ बुद्धीने केले जाणारे कर्म. अशा तऱ्हेने ज्ञानदेवांनी या छोट्याशा वाक्यात समग्र आचार संहिताच सांगून टाकलेली आहे. यावरूनच स्पष्ट आहे की उचित कर्माच्या कसोटीनेच माणसाने काम करावे आणि तेव्हाच त्याला उत्साह येतो आणि त्याच्या हातून सत्कृत्य घडत राहते. ज्ञानदेवांचेच भजन आहे की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. ईश्वराची मूर्ती पाहून फार सुख झाले, अगदी आनंद झाला. हा भगवत दर्शनाचा आनंद आहे. अशी प्रीती होणे हे अनेक सुकृतांचा परिणाम आहे. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. अनेक जन्माच्या पुण्याईने ही लाभत असते. म्हणून सतत सुकृतांचे सत्कर्माचे आचरण केले पाहिजे असे आपल्याला विनोबाजी सांगतात. आणि मग असे झाले तर मात्र एक जो दिवस येईल तो निश्चित चित्त निर्मळ होईल आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आपण सत नाम घेतो तेव्हा आपली कृतीही सत असली पाहिजे. याचाच अर्थ आपले प्रत्येक कार्य वैज्ञानिक, शास्त्रीय, सम्यक आणि ज्ञानपूर्ण असायला पाहिजे. कोणतेही कर्म करण्यापूर्वी आपली बुद्धी जितके ज्ञान प्राप्त करू शकते तेवढे ज्ञान जर आपण प्राप्त केले नाही तर आपली कृती असारच होईल. पुढील नाम आहे सत्ता. अस्तित्वाने युक्त, स्वगत, स्वजातीय, विजातीय अशा भेदाने रहित असलेला, म्हणजेच त्याच्याकडे कोणतेच भेद नाहीत. अशी जी असलेपणाची जाणीव तिला सत्ता असे म्हणतात. ती ज्याचे स्वरूप आहे तो सत्स्वरूप आहे. त्याचे सत्तेत कोणताच भेद नाही. विविध वृक्ष जसे आंबा, वड, पिंपळ किंवा अनेक झाडे इत्यादी ही वेगवेगळी व्यावहारिक नावे आहेत, पण ते सर्व सजातीय म्हणजे त्याचे दृष्टीने केवळ वृक्षच आहेत. कारण सर्व विभिन्न वस्तूमध्ये हा नारायणच आहे. तो सत्ता रूपाने सर्वच व्यापून आहे.
आपण वृक्ष, दगड किंवा इतर कोणतीही वस्तू या वेगवेगळ्या आहेत असे म्हणतो किंवा मानतो, पण भगवंताचे दृष्टीने या सर्वांमध्ये तो असल्याने हे विजातीय भेद नाहीत, त्याचेकडे नाहीत. या देहातील प्रत्येक अवयव देहाच्या दृष्टीने वेगवेगळे आहेत, पण भगवंताच्या दृष्टीने असा कोणताच स्वगत भेद नाही. म्हणून सर्व सृष्टीला व्यापून राहिलेले तत्व नारायण आहे. म्हणजे आता इथे स्वगत म्हणजे शरीराच्या दृष्टीने आपण म्हणतो की हा माझा हात आहे, पाय आहे, नाक आहे, कान आहे, डोळे, तर असे वेगवेगळे अवयव आपण शरीराचे मानतो, पण भगवंत मात्र तसं मानत नाही. तो म्हणतो हे एक शरीर आहे. तो सत्तारूपाने चराचराला व्यापून आहे, म्हणून सत्ता या नावाने तो प्रसिद्ध झाला आहे. पुढील नाम आहे सद्भूती. तो सत्स्वरूप असून जो अनेक प्रकाराने व्यक्त होतो, तो भासमान होतो. तो नारायण सर्वांचे ठिकाणी चैतन्य रूपाने भासमान आहे. त्यामुळेच त्याच्या ठिकाणी श्रीमंत गरीब अशा प्रकारचा कोणताच भेद किंवा फरक नाही. म्हणून कुत्रा, गाढव, वाघ, सिंह, ससा, माणूस इत्यादी सर्वांचे ठिकाणी तो चैतन्य रूपाने भासमान होतो, म्हणून तो सद्भूती या नावाने ओळखला जातो. आपल्या सर्व संतांना या सर्वचा प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे आणि त्यांना या सर्व प्राणी मात्रात ते चैतन्य अनुभवाला आलेले होते. आणि म्हणूनच आपल्याला संत नामदेवांची गोष्ट माहिती आहे की एकदा एक कुत्रं शिळ्या भाकरीचा तुकडा घेऊन पळून जात होते आणि मग या नामदेवांना मात्र राहवलं नाही आणि त्यांनी त्याच्या पाठीमागे पळत जाऊन त्याला म्हणाले की अरे देवा भगवंता, तू तसंच ती कोरडी भाकरी शिळी भाकरी खाऊ नकोस, त्यांनी तुझं पोट दुखेल रे, तू एक दोन मिनिटं थांब आणि त्याच्यावर हे तूप घे आणि तुपाबरोबर ती भाकरी खा. आता इथे त्या कुत्रातले चैतन्य म्हणजेच जसा आपल्याला त्रास होतो तसं त्यालाही त्रास होईल असं यांना लक्षात आल्यामुळे त्यांनी ही कृती केली. याशिवाय एकनाथ महाराजांचं गाढवाला गंगेचं पाणी पाजणं किंवा कावड त्याच्या मुखात ओतणं ही गोष्ट तर सर्वांनाच माहिती आहे, कारण वाळवंटात ते गाढव तहानेने तडफडत होते. ते पाहून अर्थातच एकनाथ महाराजांना राहवलं गेलं नाही आणि त्या गाढवात असलेले चैतन्य त्यांनी ओळखून त्या गाढवाला आणलेली गंगेची कावड त्याच्या मुखात घालून शांत केले. असा हा सद्भूती असलेला भगवंत किंवा नारायण आहे.
पुढील नाम आहे सत्परायण. सज्जनांचे श्रेष्ठ असे हे आश्रयस्थान आहे. पर म्हणजे श्रेष्ठ असलेले हे स्थान, त्याचे घरी जाणे ही खरी गती आहे. ही गती आपल्या कर्मांवर अवलंबून असते. त्यासाठी तिथी, वेळ, स्थळ हे महत्त्वाचे नाही. केवळ आपण परमात्म रूप होणे महत्त्वाचे आहे. आपल्याला म्हणजे दक्षिणायन, उत्तरायण किंवा एकादशीची तिथी, अमक्या वेळी माणसाला मरण आले वगैरे म्हणजे त्याला चांगली गती मिळाली, तो पुण्यवान आहे वगैरे असे सगळे आपले जे काही समज आहेत, अर्थातच ते भगवंताच्या दृष्टीने एकदम गैरसमजच आहेत. त्याच्यामुळे आपण जी काही कर्म केलेली आहेत त्याचप्रमाणे आपल्याला गती मिळते हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. असा हा सत्परायण भगवंत आहे आणि त्याच्या परमात्म रूपात आपण विलीन होणे हे फार महत्त्वाचे आहे. पुढील नाम आहे शूरसेन. ज्याच्या सेनेमध्ये हनुमंत, नळ, नीळ असे पराक्रमी वीर होते किंवा अर्जुनासारखे पराक्रमी वीर आपण महाभारतात पाहिलेले आहे. याशिवाय त्याचे सर्व यादव सैन्यसुद्धा अत्यंत पराक्रमी होते आणि या सर्वांच्या मध्ये म्हणजे या सर्व सेनांच्या मध्ये सर्व लोकात ज्याचा पराक्रम मोठा आहे तो शूरसेन म्हणजेच हा भगवंत किंवा नारायण आहे. पुढील नाम आहे यदुश्रेष्ठ. हा यादव कुळातला असल्यामुळे याला यदू असेही नाव मिळालेले आहे. या यादवांना यदू असे संबोधले जात असे आणि या सर्व यदूंच्या मध्ये हा भगवंत म्हणजे श्रीकृष्ण हा अत्यंत श्रेष्ठ असाच होता. त्याने कंस, शिशुपाल इत्यादींचा वध केला आणि जरासंधाला याने अनेक वेळे अनेक वेळेला परास्त म्हणजे त्याचा पराजय केलेला आहे. याशिवाय सर्व यादवांचे यांनी हितरक्षण केलेले आहे. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की मथुरेवर वारंवार जेव्हा जरासंध स्वाऱ्या करत होता तेव्हा या यादवांना रोजच्या दिवसाला त्या युद्धाला, कटकटीला तोंड द्यावे लागायचे आणि मग ह्याच्या या त्रासातून सोडण्यासाठी सोडवण्यासाठीच भगवंताने तिकडे लांब अगदी समुद्राच्या एका बेटावर द्वारका वसवली आणि तिथे या सर्व यदूंना म्हणजे या यादवांना नेऊन ठेवले आणि तिथे त्यांचे राज्य स्थापन करून त्यांच्या हिताचे रक्षण केले. असा हा यदुश्रेष्ठ आहे. सन्निवास.
सत्पुरुषांचे निवासस्थान किंवा संतजनांमध्ये राहणारा, याचे खरे वास्तव्य संतांच्या ठिकाणीच असते. नारायण सर्वत्र भरलेला असला तरी भक्तगण जेव्हा कीर्तन करतात तेव्हा तो तिथे नक्कीच उपस्थित असतो. म्हणूनच ज्ञानदेवांनी पुढील ओवीत असे सांगितले आहे की तयापाशी पांडवा मी हारपला गिवसावा, जेथ नाम घोषू बरवा करी ती माझा. म्हणजे अरे जिथे नाम संकीर्तन चालतं, जिथे संत नामघोष करतात, नामघोष म्हटलंय हा, नाम नुसतं घेणं नाही तर नामाचा घोष व्हायला पाहिजे. घोष याचा अर्थ ते नाम दशदिशांच्या पर्यंत ऐकायला गेलं पाहिजे. अशा प्रकारचा घोष जिथे चालतो तिथे मी निश्चितच असतो. म्हणून आपल्याला जर या भगवंताचा सहवास हवा असेल तर आपण ह्या संतांच्या सहवासात जायला पाहिजे. आता आपल्या पुढे प्रश्न असा येतो की ह्या संतांचा सहवास आपल्याला कसा मिळणार? तर आपल्याकडे ज्ञानदेव, तुकाराम महाराज, रामदास स्वामी किंवा एकनाथ महाराज यांच्यासारखे अनेक श्रेष्ठ थोर संत होऊन गेले आणि त्यांचं वाङ्मय हेच त्यांचे अस्तित्व आहे. म्हणजेच आपण ज्ञानेश्वरी, दासबोध, गाथा किंवा भागवत या ग्रंथांच्या सहवासात राहिलो म्हणजे त्यांचं वाचन केलं, त्यांचं पारायण केलं तर आपल्याला त्या त्या संतांचा सहवास निश्चितच मिळतो आणि अशा रीतीने मग आपण त्या भगवंताच्या जवळ जाऊ शकतो. पुढील नाम आहे सुयामुनः. यमुनेच्या आसमंतात राहणारा तो यामुन. अशा यमुना तीर तीरावर सर्व परिवारांमध्ये शोभणारा, म्हणजे आपल्याला माहिती देवकी, वसुदेव, बलराम, सुभद्रा असे अनेक प्रकारचे जे यादव आहेत या सर्वांच्या मध्ये हा शोभून दिसणारा म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे. तो गोकुळ आणि मथुरा ह्या दोन्हीही ठिकाणी लीला करतो. म्हणजेच यमुनेच्या तीरावर ही या दोन तीर्थांवर किंवा या दोन क्षेत्रांवर यांनी अनेक लीला केल्या आहेत, म्हणून ती लीला क्षेत्रे आहेत आणि त्याच संदर्भात याला हे नाव प्राप्त झालेले आहे. भूतावास, सर्व भूतांमध्ये राहणारा किंवा सर्व ज्याच्यामध्ये राहतात असा, सर्व प्राणी मात्रांमध्ये हा भगवंत भरून राहिलेला आहे. भूतावास म्हणजे तो आपल्यामध्ये सुद्धा आहे. त्याचे आपल्यातील अस्तित्व आपण लक्षात घेतले पाहिजे आणि त्याचे अस्तित्व लक्षात घेताना आपण काय करायला पाहिजे तर त्याचा एखादा गुण तरी आपल्यामध्ये बाणवायला हवा, त्याच्यासारखी वागण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
त्याचे एक नाव शांताकार आहे. तो स्वतः शांताकार आहे. त्याच्यासारखी शांती आपल्यामध्ये टिकवता यायला पाहिजे. यासाठी आपण संतांचे सहवासात राहावे, कारण त्यांच्या जवळ याचे वास्तव्य असते. वासुदेव स्वतःच्या मायेने सर्व जगताचे आच्छादन करणारा असा देव म्हणजे हा भगवंत आहे. हा वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण म्हणजेच भगवान नारायण आहे.